Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भारतीय जनता पार्टी व भारताचे गृहमंत्री अमित शहा हे आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले असता त्यांनी MGM कॅम्पसमधील रुक्मिणी स्वयंवर हॉल येथे भाजप कार्यकर्त्यांचा कार्यकर्ता संवाद बैठक घेतली असून या बैठकीला मराठवाड्यातील आमदार, खासदार व नगरसेवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी पाऊस सुरू झाला आहे. काढणीला आलेल्या पिकांचे नुकसान होत आहे. मोताळा तालुक्यातील पिंपळगाव देवी व धामणगाव बडे मंडळाच्या अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये ढगफुटी व सदृश पाऊस झाला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले. सिंदखेड येथे व लपाली आणि गुगळी येथे नुकसानाची पाहणी प्रदेश काँग्रेसच्या सचिव जयश्री शेळके यांनी केली आहे. तसेच राज्य सरकारने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशी मागणी शेळके यांनी राज्य सरकारला केली आहे. 16 दिवसापासून सुरू असणारे धनगर उपोषण स्थगित केल्यानंतर आज 6 धनगर बांधवांनी विठ्ठल दर्शन घेऊन संभाजीनगरकडे प्रयाण केले. विठ्ठल मंदिराच्या संत नामदेव पायरी येथून विठ्ठलाचे दर्शन घेत 6 धनगर बांधव रुग्णवाहिकेतून संभाजीनगरकडे गेले. आज दुपारी 2 वाजता संभाजीनगर येथील जात पडताळणी कार्यालयासह ते 6 उपोषणकर्ते घेराव घालणार आहेत. धनगर जातीचे खिलारे कुटुंबांचे प्रमाणपत्र रद्द करावे ही प्रमुख मागणी आता धनगरांची असणार आहे. यानंतर आज सायंकाळी 6 उपोषणकर्ते आणि राज्यातील प्रमुख धनगर नेत्यांची संभाजीनगर येथे बैठक होईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे 2 दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान अमित शाह भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत. त्यांच्या या दौऱ्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. जेव्हा जेव्हा अमित शाह महाराष्ट्रात येतात तेव्हा इथले उद्योग गुजरातला जातात, त्यामुळे नाशिककरांनी सतर्क राहावं असं राऊत म्हणाले. त्यावर राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली. संजय राऊतांनी सांभाळून राहावं असं महाजन म्हणाले. चोपडा उपजिल्हा रुग्णालयाची 108 रुग्णवाहिका रात्री उपजिल्हा रुग्णालयात उभी असताना पहाटे 4 ते 5 वाजेच्या दरम्यान पेटत असल्याचे कर्मचाऱ्यांच्या निदर्शनात आल्याने तात्काळ नगर परिषदेच्या अग्निशामक विभागाकडे धाव घेऊन अग्निशामक पाचारण केले. अग्निशामक विभागाचे कर्मचारी व उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी यांनी 108 रुग्णवाहिकेला लागलेल्या आग आटोक्यात आणली, परंतु या आगीमध्ये 108 रुग्णवाहिका संपूर्ण जळून खाक झाली आहे. या घटनेसंदर्भात पोलिसांकडे नोंद केली आहे. सदर घटना कशामुळे झाली तपासानंतर समजेल असं उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी सांगितले.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भारतीय हवामान विभागाने 23 ते 26 सप्टेंबर दरम्यान विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवल्याने विभागाच्या अंदाजानुसार पहिल्या दिवशी पावसाने हुलकावणी देत दुसऱ्या दिवशी पाऊस बरसला. त्यात भंडारा जिल्ह्यात सोमवारच्या रात्रीपासून सुरू झालेला पाऊस मंगळवारीही कायम होता. एकंदरीत भंडाऱ्यासह विदर्भातील काही जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाने हजेरी लावल्याने मागील काही दिवसांपासून होणाऱ्या उकाड्यापासून नागरिकांना थोडा दिलासा मिळाला आहे. बंगालच्या खाडीत तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र व इतर वातावरण परिस्थितीमुळे मध्य भारतासह इतरही भागात पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. गोंदिया जिल्ह्याच्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये 2 दिवसात 2 वाघांचा मृत्यू झाल्याने वन विभागासह वन्यप्रेमींमध्ये एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे सदर व्याघ्र प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात वाघ असल्याने पर्यटक या व्याघ्र पर्यटन स्थळाला भेट देत असतात, परंतु अशाच 2 दिवसात 2 वाघांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या दोन्ही वाघांचा मृत्यू त्यांच्या वर्चस्वाच्या लढाईत झाला असल्याचे वन विभागाकडून बोलले जात आहे. प्राप्त माहितीनुसार नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये 22 तारखेला गस्तीवर असलेल्या वन कर्मचाऱ्यांना T9 वाघ मृत अवस्थेत आढळून आला असता याची माहिती त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. त्यानुसार नवेगाव नागझिरा टायगर रिझर्व्हचे अधिकारी व वन्यजीव प्राणी पशुवैद्यकीय अधिकारी सदर स्थळी पोहोचले. निरीक्षण केल्यानंतर वाघाचे पोस्टमार्टम करण्यात आले. त्या वाघावर असलेल्या खुणांनुसार 2 वाघांच्या वर्चस्वाच्या लढाईमध्ये T9 वाघाचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले आहे. सदर वाघ हा जवळपास 11 ते 12 वर्षाचा होता आणि हा वाघ अनेक वर्षांपासून नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये होता. तर दुसऱ्या दिवशी पुन्हा T4 नामक वाघिणीच्या 4 छावांपैकी एक बछडा हा कुजलेल्या मृत अवस्थेत वनकर्मचाऱ्यांना आढळून आला असता 3 दिवसापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वन विभागाच्या पथकाकडून व्यक्त करण्यात आला आहे. त्याच्याही शरीरावर सुद्धा अनेक खुणा आढळून आल्याने सदर व्याघ्र प्रकल्पामध्ये नवीन वाघाचा प्रवेश झाला असून नवीन वाघ आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी इतर वाघांना इजा तर पोहोचवत नाही ना असा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्या दृष्टीने आता सर्व वनकर्मचारी हे रोज नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये कॅमेरे लावून गस्तीवर राहून नवीन वाघ आला कुठून आणि कसा याबाबत माहिती घेत आहेत. राज्यातील महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये सतत वाढ होताना दिसून येत आहे. कायद्याचा धाकच उरला नसल्याचे चित्र सध्या दिसत आहे. याच दरम्यान नालासोपारा येथे अत्याचाराच्या 2 भयानक घटना उघडकीस आल्या आहेत.
पहिल्या घटनेत एका 22 वर्षाच्या तरुणीवर सामूहिक अत्याचार झाला असून या प्रकरणी भाजपाच्या नेत्यासह तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. तर दुसऱ्या घटनेत एका डेंटिस्टने अल्पवयीन मुलीच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन तब्बल 4 वर्ष तिच्यावर अत्याचार केल्याचा धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या दोन्ही घटनांप्रकरणी अचोळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत असून या घटनांमुळे संतापाचे वातावरण आहे. सोलापूर शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर डोणगाव आहे. या गावातील शेतकरी आनंद शेटे यांनी आपल्या शेतात नवीन प्रयोग करायचं ठरवलं आणि 3 एकरात कढीपत्त्याची लागवड केली. मागच्या सलग 10 वर्षापासून ते ही कढीपत्त्याची शेती करत आहेत. यातून वर्षाला त्यांची लाखाची कमाई होताना दिसून येत आहे. इचलकरंजीचे अपक्ष आमदार प्रकाश आवडे यांचा आज भाजप प्रवेश आहे. प्रकाश आवडे यांच्यासह चिरंजीव राहुल आवडे देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. काँग्रेसला रामराम करून अपक्ष निवडून आलेले आवडे यांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.